जे इतर आरक्षण राहत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही परंतु काही जण टोकाच बोलत मुंबई मध्ये येण्याची भाषा भाषा आमच्यात बोलणार ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले त्यांच्यावर सांगितलंय मी त्या दिवशी आता आता याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयाचा वेगळा विषय घ्यावा लागणार कारण समाजाला आडव येणारा कोणी असो कोणीही म्हणतो मी तुम्हाला तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचा असो आपण नाही सोडत मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत हां तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा आम्ही ऐकू पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे आमच्यासाठी ते जीव का प्राण आहे मराठा आरक्षण त्याच्या विरोधात बोलला मग ते कोण असो त्याला सुट्टी नाही मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढं जर बोलले तर तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुत्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे तुमच्या ग्रंथ का ना तुम्ही मला काय करायचं त्याचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणाला सोडीत नाही मी माझ्या परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करायचं तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं आहे तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोण आहेत कुठ आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करा तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागेल मला नावी लाजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोनाचं वाटलं होऊन देत तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कम गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता तुम्ही आमच्या याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाली तुमच्या crawl... पोरातले पूर्वी डोक्यात तर खटके जास्ते मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे नाही राहिले कार्यक्रमात लावते ना मराठी आता कारण नवी लाजे आमच्या आम पोरांसाठी तुम्ही काहीही बोलायला लागला आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटो व्हायसारखं मग आमच्या पोराचं वाटळ होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला मग सोडून द्यायचं काय मोठे असून लहान असो मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला का आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे ल तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्याबद्दल बोलायच नाही मग ते कोणी असो आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू